नांदगाव तालुक्यात पुन्हा एकदा गावगुंडगिरी आणि वादाची ठिणगी उडाली आहे. शासकीय भूखंडावर शासनाने दिलेले घरकुल बांधण्यावरून गावात तणाव निर्माण झाला आहे. या तणावातून संशयित आरोपींनी गावातील कुख्यात सुनील वाल्मिक कदम यांच्या संगनमताने फिर्यादीला गावभर नग्न करेन अशी धमकी दिली. एवढंच नाही तर छेडछाड करून मारहाण करत संपूर्ण घरदार संपून टाकेन अशा शब्दात ही धमक्या दिल्या. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंद झाली असून गुन्हा रजिस्टर नंबर 375/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 74/115/2, 351/2/3, 352 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दरम्यान दुसरी फिर्याद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान याच गावातील फिर्यादी यांनी देखील पोलीस ठाण्यात धक्कादायक तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत गावाचे सरपंच तसेच सुभाष वाघ व रोहन सुभाष वाघ यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. फिर्यादीच्या मते आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादी शारीरिक सुखाची मागणी केली. यावरून पोलिसांनी तक्रार नोंदवून गुन्हा क्रमांक 377/2025 विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी पोलीस ठाण्यासमोर महिलांचा व नागरिकांचा घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. परंतु या तक्रारीला गावकऱ्यांनी खोटा ठरवत मोठ्या प्रमाणावर संतप्त महिला पुरुषांनी नांदगाव पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. पोलीस ठाण्यात मोठी खळबळ उडाली. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना नांदगाव पोलीस निरीक्षक दिनकर भदाने यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी दोन्ही गुन्ह्याची स्वतंत्र चौकशी सुरू केली असून या प्रकरणामुळे धनेर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस ठाणे अंमलदार नंदू चव्हाण हे करीत आहे.
धनेर गावामध्ये माननीय पंतप्रधान घरकुल योजना संदर्भात काही योजना आलेली आहे. त्या घराच्या मोजमापावरून विवाद झालेला होता. त्या विवादातून याच्यातील सरपंच मॅडम जे आहेत मनीषा सुभाष वाघ यांनी तक्रार दिली होती विनयभंगाची त्या सुनील कदम या व्यक्तीविरुद्ध. तर त्याच प्रकरणामध्ये एक जी महिला आहे ती लाभधारक घरकुल योजनेची कमल समाधान कदम, त्या कमल मॅडमने देखील त्याचप्रमाणे विनयभंगाच्या दोघांच्या एकमेकांविरुद्ध तक्रारी आहेत. तर त्याच्यामध्ये याची ज्या सरपंच मॅडम आहेत त्यांचं निवेदन असं होतं आज, किंवा त्यांच्या वतीने जे ग्रामस्थ आलेले होते की समोरची महिला जी आहे तिने दिलेली फिर्याद ही खोटी आहे, आमची खरी आहे, तर त्या योग्य रीतीने तपास व्हावा अशी त्यांची मागणी होती. तर आम्ही जशा तपास हाती घेतलेला आहे त्या तपास जो आहे योग्य ते साक्षीदार तपासून जे उपलब्ध पुरावे होतील त्या पुराव्यांना आधारित पारदर्शकपणे तपास करण्यात येईल आणि आम्ही त्याप्रमाणे माननीय न्यायालयात अहवाल सादर करणार आहोत.
लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नांदगाव.